या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. जबरदस्ती घराचा दरवाजा तोडून घरात घुसून चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारे तसेच दोन गुन्हेगार यांना ताब्यात घेऊन तीन गुन्हे उघड. फौजदार चावडी पोलीस ठाणे डीबी पथकाची कामगिरी. फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 11/10/2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी येथील एका बिल्डिंगमध्ये चार शस्त्रधारी इसम, ज्यामध्ये एकाकडे धारदार चाकू, बाकी तिघांकडे लोखंडी रॉड व लोखंडी कटावणी असे इसम याने बिल्डिंगमधील सर्व फ्लॅटच्या दरवाजाला बाहेरून कड्या लावून तिसऱ्या माळ्यावरील एका फ्लॅटमध्ये व दुसऱ्या माळ्यावरील एका फ्लॅटमध्ये सदर घराचा दरवाजा जबरदस्तीनं तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली म्हणून माहिती मिळाली होती. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत व पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर व पथक यांनी तात्काळ सदर आरोपींचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पथकाला अशी माहिती मिळाली की सोलापूर शहरातून त्याच रात्री एक मारुती सुझुकी कंपनीची अल्टो कार, दोन मोटरसायकल देखील चोरीस गेल्यात. त्यावेळी सदर कार व मोटरसायकल चोरी करणारे देखील जबरी चोरी करणारे चार इसमच असावेत असा पोलिसांचा संशय बळावला. त्या आधारे तसेच सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे माहिती संकलित करून सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जबरी चोरी करणारे चार इसमांपैकी एक इसम हा मेहरबान सिंग असून तो विजापूर इथं राहतोय. तो दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षे शिक्षा भोगून 3 महिन्यापूर्वीच ठाणे जेलमधून सुटलाय अशी माहिती प्राप्त झाली, परंतु त्याचा पूर्ण पत्ता माहिती नव्हता. प्राप्त त्रोटक माहितीच्या आधारे पोलिसांनी विजापूर, राज्य कर्नाटक इथं जाऊन सदर इसमाचा दिवस रात्र शोध घेतला असता नमूद आरोपी मेहरबान सिंग मायासिंग दुधानी, वय 34 वर्ष, राहणार विजापूर, गुरुनानक कॉलनी, जर्मन फॅक्टरीच्या जवळ, विजापूर, कर्नाटक हा दिनांक 14/10/2025 रोजी विजापूर इथं पळून आला, मिळून आला. सदर आरोपी ताब्यात घेऊन डीबी पथकानं त्याच्याकडे कसून तपास करून त्याचा साथीदार आरोपी नामे हरेश विजयकुमार रामत्री, वय 32 वर्ष, राहणार जुवेल विस्टा बिल्डिंग, बदलापूर वेस्ट, ठाणे यास दिनांक 16/10/2025 रोजी ताब्यात घेण्यात आलं. सदर दोन आरोपींकडून चोरीच्या दोन मोटरसायकली, एक मारुती अल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी एक सोन्याची अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याप्रमाणे गुन्ह्यात वापरलेला चाकू, कटावणी, दोन लोखंडी रॉड हे देखील हस्तगत करण्यात आले. त्याचे इतर दोन साथीदार आरोपी त्यांची नावं निष्पन्न करण्यात आली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. अशा प्रकारे फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे डीबी पथकानं गुन्हा घडल्यापासून दिवस रात्र आरोपींचा शोध सुरू ठेवून सातत्यपूर्ण तपास करून दोन आरोपींविरुद्ध कोणताही सुगाव नसताना दोन आरोपींना ताब्यात घेऊन उत्कृष्ट कामगिरी केली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, प्रवीण चुंगे, शिवानंद भीमदे, कृष्णा बडुरे, विनोद भटकर, अमोल खरटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे, किशोर तुकवाले, सूरज सोनवलकर, सुधाकर माने, पंकज घाडगे, आयाज बागलकोटे, महिला पोलीस शिपाई पूजा बोरकर यांनी दिले.
2025 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या धाक दाखवून जबरी चोरी केले होतं. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Dilip Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेलं आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे. असं यांचं नाव आहे, विजापूरचं आहे. मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय 34, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना 14 तारीख ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळालं, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री 32 वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही 16 तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.